वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरादरुणबिंब फलादरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखा दरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. नवरात्राच्या या कालखंडामध्ये प्रभूचं नामस्मरण आणि त्या नामस्मरणासोबतच धर्मरूप जीवनाला सुयोग्य अशा प्रकारचे संस्कार लाभावेत या सद्विचाराने आपण गेल्या अनेक वर्षापासून नवरात्राच्या कालखंडामध्ये ही व्याख्यानमाला या ठिकाणी संपन्न करीत असतो. या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य बघत असताना आपल्या सर्वांच्या धर्मरूप जीवनाला ज्यांच्या असण्याने धर्मरूप कुपकाठी लाभलेली आहे असे आपल्या सर्वांचे धर्महितक्ष, धर्मरूप जीवनाचे मार्गदर्शक आणि नेहमी चुकलेल्या वाटेला दुरुस्त करून दावणारे असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माझे सन्मित्र आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय विद्वतरत्न की ज्यांचा या नवरात्राच्या कालखंडामध्ये आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची सन्निधानामध्ये जे काही बालकं आपल्याला बघायला मिळतात, हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय ज्यांच्या मुखारविंदातून आपल्याला श्रवण करायचा आहे, असे परमपूजनीय श्रद्धेय विद्वतरत्न श्री उत्तमराज दादाजी या व्याख्यानमालेचे खऱ्या अर्थाने आपण सर्वजण साक्षीदार आहात. कारण की मी आता आहे, 2 तासाने मी पुन्हा नसणार. काल कोणता विषय झाला त्या विषयावर चिंतन करण्याचं सौभाग्य मला काही प्राप्त झालेलं नाही. उद्या आणखीन जे जे विषय होणार आहेत या संपूर्ण कालखंडामध्ये त्या त्या व्याख्यात्यांचे विचार, सद्विचार ऐकण्याचं सौभाग्य मला मात्र प्राप्त नाही, पण आपण मात्र माझ्यापेक्षा सर्वजण खूप भाग्यवान आहात. कारण की या 9 दिवसामध्ये जे जे चिंतनपर विचार या ठिकाणी श्रवण केले जाणार आहेत हे सर्व आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात. या मंदिराच्या पवित्र वास्तूमध्ये येऊन अत्यंत महत्त्वपूर्ण विषय की ज्या विषयामुळे आपल्या जीवनाला एक सुयोग्य आणि निर्मळ अशा प्रकारचं वळण प्राप्त होणार आहे, अशी ही आपल्या जीवनामध्ये समर्पित केलेली ही व्याख्यानमाला आजचा हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा विषय आमच्या स्नेही दादांनी देत असताना सुत्रातील आचार आणि वर्तमान अशा पद्धतीचा तो विषय माझ्याकडे सोपवलेला आहे. आपला जो वेळ आहे त्या वेळेमध्ये यावर चिंतन करण्याचा अल्पसा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. खऱ्या अर्थाने मला आपल्या गावामध्ये येऊन 2-3 वर्ष होऊन गेले असतील. मला असं वाटतं की जवळपास 7-8 वर्षापूर्वी एकदा नवरात्राच्या कालखंडामध्ये स्मृतीस्थळाची पोथी या ठिकाणी संपन्न केलेली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्याख्यानमालेला मी आलो होतो. परंतु होतं काय की जरा बाहेर जावं लागत असल्यामुळे नवरात्राच्या कालखंडामुळे दादांनी मला एक दोनदा विचारलं, परंतु माझं जमत नसल्यामुळे यावेळेस मात्र मी निश्चितपणे येण्याचा प्रयत्न केला. कारण की असं आहे, ज्याला आवड आहे त्याला काही सांगितलं तर सांगितलेल्याचं सुद्धा चीज होतं, त्याला काही सांगितलं त्याचं चीज होतं. पण ज्याला आवड नाही आणि आवड नसल्या माणसाला आपण कितीही जरी सांगितलं तरी त्याचा फायदा होतो का? त्याचा फायदा होत नाही. तुमच्या घरातले एखादी व्यक्ती, त्याच व्यक्तीला तुम्ही सांगता की जो तुमचं ऐकतो आणि ऐकल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन घडतं, जर त्याच्यामध्ये परिवर्तन जर घडत जर नसेल तर तुम्ही म्हणणार कशाला त्याच्या पुढे डोकं फोडून घ्यायचं विनाकारण, त्याला कितीही सांगितलं तरी त्याचा अजिबात फायदा होत नाही, याच्यापेक्षा त्याला न सांगितलेलं बरं. परंतु या परिसरामध्ये तुम्ही धर्मरूप जी बाजू तुमची आहे ही भक्कम अशा प्रकारची त्यांनी केलेली आहे. 5-6 वर्षापूर्वी बघितलेलं मी तुमचं मंदिर, मंदिरातला परिसर, आणि आता आल्यानंतर या अवघ्या काही क्षणांमध्ये मी बघितलेला तुमचा परिसर, यामध्ये खूप मोठा फरक मला या ठिकाणी दिसलेला आहे. खऱ्या अर्थाने वाट दाखवणारा सुद्धा हा तशाच पद्धतीचा असला पाहिजे. वाट दाखवणारे अनेक असतात, परंतु सगळेच काही सुयोग्य अशा प्रकारची वाट आपल्याला दाखवू शकत नाही. काही वाट दाखवणारे असे असतात की आपण नेमकं टाकळीला असतो, टाकळीवरनं यायचं असतं पिंपळगाव म्हाळसाला, रस्ता माहिती नसतो. आणि मग एखाद्याला जर आपण जर विचारलं, अगदी सुरुवातीला जेव्हा मी आलो तेव्हा टाकळीच्या फाट्यावर उभा होतो आणि एकाला विचारलं की म्हटलं मला पिंपळगाव म्हाळसाला जायचं, ते म्हणे इकडं कशाला जाता, सरळ सरळ जा ना, हा रोड सरळ सरळ तिकडं गेला. सरळ सरळ गेलो, शेवटी पिलखोडला जाऊन पोहोचलो. पिलखोडला विचारलं, म्हटलं का हो मला पिंपळगाव म्हाळसाला जायचं, आता कसं? अहो म्हणे तुम्ही सरळ सरळ कशाला आले, आता सरळ सरळ पुन्हा पाठीमागं जा टाकळीपर्यंत. पुन्हा सरळ सरळ टाकळीपर्यंत येऊन पोहोचलो. कारण की रस्त्यावर मी ज्याचा सल्ला घेतला, ज्याचं मार्गदर्शन मी घेतलं, त्याचं मार्गदर्शन मला सुयोग्य अशा पद्धतीचं मिळालं नाही. नंतर कोणीतरी एखादी वयोवृद्ध बाबा भेटले, मग मी त्यांना विचारलं, म्हटलं बाबा पिंपळगाव म्हाळसाला मला जायचं, आता तुम्ही सांगा ना रस्ता. ते म्हणे सरळ पण जाऊ नका, पाठीमागंही जाऊ नका, आता तुम्ही रोडला उभे आहात ना, उजव्या हाताला जो रोड गेलाय ना, हा गेलेला रोड, या उजव्या हाताच्या रोडने तुम्ही जा, 3 किलोमीटरवर तुम्हाला आधी मंदिर लागेल आणि नंतर तुम्हाला पिंपळगाव म्हाळसा हे गाव लागेल. मी आपल्याला का बरं सांगतोय, 4-5 वर्षापूर्वी बघितलेलं मंदिर, मंदिराचा परिसर आणि आता मात्र बघत असताना याच्यामध्ये खूप मोठं स्थित्यंतर झालेलं आहे. एक प्रगतीच्या दिशेने आपण टाकलेलं हे भक्कम अशा प्रकारचं पाऊल आहे की या पाऊलाची आज आपल्याला नितांत गरज आहे. मंदिरं तर भरपूर आहे, परंतु मंदिरं भरपूर जरी असले तरी त्या मंदिरामध्ये जी साधना अविरतपणे चालायला पाहिजे की ज्याची फलश्रुती मला या ठिकाणी बघायला मिळाली, असे मंदिरं अनेक आहेत, परंतु साधना मात्र तिथं पूर्णपणे स्तब्ध झालेली आहे. असे मंदिरं काय कामाचे?
मंदिरं तर आपण भरपूर मोठे बांधले, 10-10, 15-15 लाख रुपये खर्च करून मंदिरं बांधले, परंतु त्या मंदिरामध्ये जर अविरत जर साधना जर चालत जर नसेल तर ते मंदिर काय कामाचं बरं आहे? ते मंदिर काहीच कामाचं नाही. लोक तर भक्कम मंदिरं बांधतात, दिवसासुद्धा दरवाजे बंद करून ठेवतात. त्यांना जर विचारलं का हो, का बरं कुणी येतच नाही मंदिरामध्ये, मग कशाला, देवालाच आम्ही बंद करून ठेवतो तिथं. असे सुद्धा मंदिर आहे. पण या 5 ते 6 वर्षामध्ये उत्तमराज दादा, आमचे स्नेही श्री उत्तमराज दादा यांचा सहवास आपल्याला सर्वांना या ठिकाणी लाभला आणि उत्तमराज दादांनी अल्पावधीमध्ये अशी काही किमया या ठिकाणी करून दाखवली की तुमच्या गावातील जे लहान मुलं, या लहान मुलाला योग्य वयामध्ये जे संस्कार देणं गरजेचं होतं ते संस्कार उत्तमराज दादांनी या ठिकाणी दिलेले आहे. अहो, उपदेशी संपूर्ण गाव उपदेशी अशा प्रकारचे मंदिरं बघायला मिळतात की अख्खं गाव उपदेशी, परंतु त्या गावातल्या जर मुलांना जर विचारलं आपले पंचकृष्ण कोणते जरा सांगता का, ते म्हणतात चक्रधर स्वामी फक्त आठवतात, बाकीचे काय चार मला आठवत नाही. कोणी सांगतं की दत्तात्रय प्रभू मला आठवतात, बाकी मला गोविंद प्रभू आठवत नाही, मला बाकी चक्रपाणी महाराज मला आठवत नाही. असेही गावं मी अनुभवलेले आहे, मी बघितलेले आहे. मगाशी तुमचे मुलं एवढ्या सुंदर पद्धतीने सायंकाळचा पूजा अवसर तिथं म्हणत होते. सायंकाळचा पूजा अवसरानंतर त्यांनी ती एक तिथं प्रार्थना त्यांनी म्हटलेली आहे की संसार संगे बहुशीन लोमी, कृपा करी रे दत्तराज स्वामी, प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुझ वीण दत्ता मजकंठ वेना. लहान मुलं आहेत, पण लहान मुलांवर हे आत्तापासून संस्कार दादांनी रुजवलेले आहेत. तुला सुद्धा मोठं व्हायचंय आणि तू मोठा झाल्यानंतर तुला सुद्धा हा जो मोह मायेचा जो पसारा, या पसाऱ्यामध्ये तुला तिथं अडकायचंय, परंतु याच्यामध्ये अडकत असताना तुला मात्र स्वतःची जी बाजू आहे ती बाजू तुला भक्कम अशा पद्धतीची ठेवायची. तुला सुद्धा संसारामध्ये अडकायचंय, तुला सुद्धा प्रपंचामध्ये अडकायचंय, परंतु प्रपंचामध्ये राहूनही तुझ्यावर असलेले जे सद्विचार आहेत त्या सद्विचारांची जी कुंपण तुझ्यावर आहे त्या कुंपणाच्या बाहेर तुझं मनही गेलं नाही पाहिजे, तुझी कृतीसुद्धा नाही केली पाहिजे आणि तू एक सज्जन अशा प्रकारचा आदर्श या गावाचा नागरिक तू बनला पाहिजे. खरे तर या संस्काराची गरज आहे. एखादं म्हणेल की लहान मुलांना पूजा अवसर शिकवण्याची काय गरज आहे, सायंकाळचा पूजा अवसर आहे, संध्या वेळेस मयी परचक्रपाणी. कदाचित मुलांना याचा अर्थ कळत नसेल, परंतु म्हणत असताना किती चालीमध्ये ते म्हणतायत. ज्या वेळेला ते एखाद्या पारायणाचा किंवा एखाद्या स्तोत्राची जेव्हा ते चाल शिकतात ना, ते चाल शिकत असताना त्यांच्या जीवनाची सुद्धा जी गती आहे ती गती, त्या गतीची चाल ही सुद्धा तिथं सुव्यवस्थित तिथं होत असते. त्याचं जे भविष्यातलं जे जीवन आढ्या वेढ्यानी वाकडं तिकडं त्याचं जे जीवन आहे ते जीवन सुद्धा अत्यंत सुरळीत एखाद्या धाग्यामध्ये घट्ट बसावं तशा पद्धतीचं त्याचं जे जीवन होत असतं. आणि म्हणून दादांनी केलेली जी किमया आहे ही किमया आपल्या सर्वांच्या धर्मरूप जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे. कदाचित असं असतं की घरच्या वैद्याचा काही गुण लागत नसतो, असं होतं ना. गावातला डॉक्टर असला तर नाही हो काही गुण लागत नाही, आणि मग त्याच्यापेक्षा चाळीसगावला जाऊ ना आपण, नाही तर मालेगावला जाऊ ना आपण, लय मोठा डॉक्टर आहे, हाही दवाखाना तेवढाच असतो, तोही दवाखाना तेवढाच असतो, पण नाही लय मोठा डॉक्टर आहे आणि तो डॉक्टर मग दोनच गोळ्या देतो परंतु एकदम आपला दुरुस्त करून टाकतो. पण गावातला घरातला वैद्य जर असेल तर ते मात्र आपल्याला तिथं जमत नाही. म्हणून भविष्यामध्ये दादांनी जे कर्तृत्व तुमच्यासाठी करून दाखवलेलं आहे, इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकामध्ये तो जो विचार आहे की दादांनी जी कृती आपल्या गावासाठी, आपल्या मंदिरासाठी आणि आपल्या धर्मरूप जीवनासाठी केलेली आहे, त्याची जाणीव आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये क्षणोक्षणी ती जाणीव आपल्या सर्वांना असणं गरजेचं आहे. नाही तर होतं काय की जाणीव आपण विसरून जातो. आजकाल लोकांना चेहरे बदलवण्याची सवय झालेली आहे. एखाद्या वेळेला नाही का की आपण एखादा पिक्चर बघितला की असं वाटतं जाऊ दे ना आता बोर झाला होता, आता नवीन एखादा पिक्चर आपण बघू, नवीन एखादा हिरो आपण बघू. तसे बाबा लोकांचे चेहरे सुद्धा बदलून पाहण्याची सवय लोकांना झालेली आहे. असं नाही, एकच एकच अशा प्रकारचा मार्गदर्शक आपल्या जीवनामध्ये हवा की त्या मार्गदर्शकाने दाखवलेला जो रस्ता आहे त्या रस्त्याने सुयोग्य अशा प्रकारचं पुढचं पाऊल आपल्याला ठेवता येणं गरजेचं आहे. आणि म्हणून दादांनी केलेली जी कामगिरी आहे ती अत्यंत उल्लेखनीय आहे आणि अत्यंत ती इतरांना, जे इतर आहे तुमच्या गावाच्या वेगळे, त्यांना सुद्धा ती अनुकरणशील अशा प्रकारची ती कामगिरी आहे. आजचा जो विषय आहे त्या विषयाकडे आपण सरकण्याचा प्रयत्न करू. लक्षात घ्या, आजचा विषय आहे की सुत्रातील आचार आणि वर्तमान. तीन महत्त्वाचे शब्द आहेत. पहिला शब्द आहे की सूत्र, दुसरा शब्द आहे आचार आणि तिसरा शब्द आहे की वर्तमान. सूत्र म्हणजे नक्की काय बरं? सूत्र म्हणजे परमेश्वराने सांगितलेलं अमूल्य अशा प्रकारचं वचन, जे प्रसंगप्राप्त सूत्र जे वाक्य प्रसंगप्राप्त परमेश्वराने तिथं सांगितलेलं आहे. श्री गोपालकृष्ण महाराजांनी नाही का की भगवद्गीता 700 श्लोकांची भगवद्गीता रणांगणामध्ये अर्जुनाला निमित्त करून ती सांगितली, ते सुद्धा श्रीकृष्ण महाराजांचं सूत्रच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा जवळपास 1050 सूत्र हे महाराष्ट्रामध्ये जवळपास 51 वर्षाचं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण होत असताना प्रसंगप्राप्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तिथं सूत्र सांगितले. सूत्र हे परमेश्वराचे पुत्र असतात, कारण की परमेश्वराच्या वाणीतून त्या सूत्रांचा तिथं जन्म झालेला असतो आणि म्हणून सूत्र हे अत्यंत महत्त्वाचे असतात. सूत्राबद्दल लक्षण सांगत असताना त्यांनी सांगितलं, अल्पाक्षरम असदिग्धम सारवत विश्वतो मुखम. सूत्र कसे आहेत की सूत्र अत्यंत अल्प आहेत, एकदम अल्प, पण त्याचा आवाका, त्याचा विस्तार, त्याचा मतितार्थ जर शोधण्याचा जर प्रयत्न जर केला तर तो विस्तार अमर्याद अशा प्रकारचा असतो, त्याचा विस्तार अमर्याद असतो. तुम्हाला माहिती असेल की जेव्हा महात्मा गांधींनी चले जाओ फक्त हेच वाक्य तिथं वापरलं, नारा कोणता दिला, फक्त चले जाओ, त्यावेळेला ते सुद्धा त्यांचं एक सूत्रच तिथं झालं. अगदी चले जाओ म्हटल्यानंतर या दोनच वाक्यांनी अख्खा भारत तिथं पेटून उठला इंग्रजांच्या विरोधामध्ये. कारण की ती जी वाणी असते ती पवित्र वाणी, आणि पवित्र वाणीसोबत जिथून त्याचं उच्चारण झालेलं आहे ती व्यक्तीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी प्रसंगप्राप्त सूत्र सांगितलेले आहे. श्री गोपालकृष्ण महाराजांनी 700 श्लोकांची भगवद्गीता सांगितलेली आहे. आम्ही आमच्या माऊलींकडे बघत असताना माऊलीने सुद्धा गीतेचा सारगर्भित अर्थ हा ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. संत अभंगाच्या माध्यमातून बोलले. काही जे सामाजिक कार्य करण्यासाठी झपाटलेले आहेत त्यांनी ओव्यांच्या माध्यमातून इथं पेरणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा जर आवाका, याचा जर विस्तार जर बघितला तर हा अत्यंत गहन आणि अत्यंत त्याचा विस्तार हा मोठा तिथं असतो. विशेष करून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे सूत्र सांगितलेले आहेत त्या सूत्रांबद्दल आपल्याला या ठिकाणी चिंतन करायचं आहे. त्यानंतर दुसरा शब्द आपल्याला बघायला मिळतो की सूत्र आणि आचार.
सूत्र तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही सूत्र लक्षणपर आहेत, काही सूत्र विचारपर आहेत, तर काही सूत्र हे आचारपर आहेत. आचार म्हणजे प्रत्यक्ष कृती. ते सूत्र ऐकल्यानंतर स्वतःच्या जीवनामध्ये त्या सूत्राचा जो मतितार्थ आहे तो मतितार्थ आपल्या कृतीमध्ये रूपांतरित करून आपलं जे चुकीचं पडलेलं जे पाऊल आहे त्या पावलाला पुन्हा दुरुस्त करून ते पुन्हा तेवढ्याच गतीने ते पुढे टाकणे, त्या सूत्रांचा आधार घेऊन त्याला आचार असं म्हटलेलं आहे. सूत्रातील सांगितलेला जो आचार आणि आचारासोबत पुढचा शब्द आलेला आहे की वर्तमान. सूत्र कधी सांगितले? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सूत्र 11व्या शतकामध्ये सांगितलेले आहेत. 11व्या शतकामध्ये सांगितलेले सूत्र आज जर त्याचा विचार जर केला तर जवळपास 800 ते 900 वर्ष होऊन गेलेले आहेत. आणि मग 800 ते 900 वर्ष झाल्यानंतर जे जुने झालेले जे सूत्र आहे त्या सूत्रांचा आता वर्तमान परिस्थितीमध्ये उपयोग काय? वर्तमान म्हणजे आता चालू स्थिती, त्या सूत्रांचा इथं आता उपयोग काय असा प्रश्न आपल्याला पडू शकतो ना. भगवद्गीता निरूपण केली श्रीकृष्ण महाराजांनी, 5500 वर्ष होऊन गेले. मग 5500 वर्षापूर्वीची भगवद्गीता आज आम्हाला काय कामाची, आज काय ते आम्हाला कामाची, हे आपल्याला शोधता येणं गरजेचं आहे. तुमच्या घरातलं उदाहरण तुम्हाला माहिती असेल. तुमच्या घरामध्ये जर जुनी एखादी परंपरा जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील तरुणांवर, मुलांवर रुजवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा प्रत्येक तुम्ही मांडलेला विचार त्यांना पटेल असा काही प्रकार नसतो, असा काही प्रकार नाही. तुम्ही जर सांगितलं की अरे मंदिरात जात जा ना, मंदिर तर आपल्यासाठी बांधलेलं आहे, ते म्हणतात मग मंदिरात जाऊन काय भेटणार आहे? अरे नाही, मंदिरात गेल्यानंतर तिथं परमेश्वर आहे, परमेश्वराच्या संबंधित तिथं विशेष आहे, त्या विशेषाला वंदन केलं तर आपलं मन प्रसन्न होणार आहे. काही ना निरर्थक सवय असते, निरर्थक प्रश्नावर प्रश्न विचारण्याची. एक असाच व्यक्ती होता, तो असा टाकळीच्या बाजूला जे शेत आहे त्या शेतामध्ये निवांतपणे झाडाखाली झोपलेला होता. आपल्या पिंपळगावचा म्हाळसाचा एक सज्जन माणूस, त्यांनी बघितलं, अरे सगळीकडे पेरणी चालू आहे, लोक झपाटून गेलेत पेरणी करून करून, लोकांना जेवायला सुद्धा वेळ नाही आणि हा माणूस मात्र निवांतपणे झोपलाय. त्याला उठवलं, म्हणे बाबा रे आजारी का? म्हणे नाही. झोपला का तू शेताखाली? म्हणे मग मी काय करू?
अरे बघ ना, पाऊस पडलेला आहे चांगला, लोक पेरणी करतायत आणि मग तुला पेरणी करायला काय हरकत आहे? तुझ्याजवळ तर सगळंच बियाणं येऊन पडलेलं आहे, बैलगाडी तुझ्याजवळ आहे, नांगर तुझ्याजवळ आहे, आणि मग तुला पेरणी करायला काय हरकत आहे? म्हणे मग पेरणी केल्यानंतर मला काय भेटणार आहे? अरे पेरणी केल्यानंतर मग चांगली तुझी शेती हिरवीगार होईल. म्हणे मग शेती हिरवीगार झाल्यावर काय होईल? अरे तुझे धान्य पेरशील ना, समजा तू कपाशी जर लावशील ना तर कपाशी चांगली फुटणार आहे, आणि मग कपाशी चांगली फुटल्यावर मग काय होईल? अरे कपाशी चांगली आल्यानंतर त्याला भावसुद्धा चांगला मिळेल आणि ती तुला विकता येईल. म्हणजे मग कपाशी विकल्यानंतर मग काय होईल? अरे कपाशी विकल्यानंतर तुला चांगला पैसा मिळेल, आणि मग पैसा मिळाल्यावर मग काय होईल? पुन्हा त्याचा पुढचा प्रश्न. शेवटी वैतागून गेला, आता उत्तर तर द्यावं लागेल. आणि मग त्याने उत्तर दिलं, अरे पैसा जर तुला जर मिळाला ना तर पैसा मिळाल्यानंतर तुला आरामशीर निवांतपणे तुला राहता येईल. म्हणजे मग मी आता काय करतोय? आता मी निवांत झोपलोय ना झाडाखाली, आता पण मी तेच करतोय. काही ना निरर्थक अशा प्रकारची सवय असते. आपल्या घरामध्ये सुद्धा असं होतं, जेव्हा आपण एखादी त्यांना वाट दाखवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते आपलीच वाट लावतात. जुने जाऊ द्या मरणा लागुणे जाळूनी किंवा पुरवणी टाका, ठरलेला शब्द असं. ते म्हणतात अरे तुमचं सगळं जुनं झालं आता, ते जुनं आमच्या काय कामाचं? जुने जाऊ द्या मरणा लागुणे जाळूनी किंवा पुरून टाका, ते आमच्या काय कामाचं आता, ते आमच्या कामाचं नाही. अशीही बोलणारी काही पिढी असते, त्यांना माहिती नाही शेवटी कितीही जरी झालं तरी जुनं तेच सोनं सुद्धा आहे. तुम्ही परिवर्तनाच्या लाटेवर कितीही जरी स्वार झाले तरी तुम्हाला जुन्याचा स्वीकार तुम्हाला करावाच लागतो, त्याच्याशिवाय जमत नाही, त्याच्याशिवाय जमत नाही. लोकांनी माठ फोडले आणि माठाच्या जागेवर फ्रीज उभे केले. आता डॉक्टर मात्र सांगायला लागले की फ्रीजचं पाणी पिऊ नका, कारण फ्रीजचं पाणी शरीराला घातक आहे, याच्यामुळे वात निर्माण होतो, याच्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही. पुन्हा आपण माठाकडेच आपण सरकलो. आमची जी झोपडी होती, मातीचं धाबं असलेलं ते सुद्धा आम्ही पाडलं, त्याच्यावर आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचं भक्कम अशा प्रकारची इमारत उभी केली. थंडीच्या दिवसामध्ये स्टाईलवर तुमचे पाय तिथं तुम्ही ठेवू शकत नाही. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणतात असं आहे, ते सारवलेलं घर होतं ना तेच बरोबर होतं, आता ही तुमची लादी ना, लादी थंडीच्या दिवसामध्ये तुमच्या पायाला धोका निर्माण करते, ते काय तुमच्यासाठी बरोबर नाही. आणि मग आम्ही सँडल घालतो, चप्पल घालतो आणि घरामध्ये तिथं वावरतो. काय झालं? पुन्हा आम्ही जुन्याकडे तिकडं आम्ही सरकलो. प्रत्येक गोष्ट बघा तुम्ही, काल परवा मी जेव्हा औरंगाबाद ते पुणे रोडवर मी प्रवास करत असताना एक हॉटेल बघितलं, 50 रुपयामध्ये फुल जेवण, बाजरीची भाकर आणि पिठलं 50 रुपयामध्ये. मला कुतूहल वाटलं आणि म्हटलं आपण जाऊ बघू तर खरं. गेलो तिथं. गेल्यानंतर आधी कल्पना होती हॉटेल म्हटल्यानंतर आज हॉटेल आपण पाहतो 3-3 मजली असलेलं हॉटेल, हे सुद्धा हॉटेल अशाच पद्धतीनं असेल, तिथे AC लावलेला असेल, तिथे वेटर लोक राहत असतील, तिथं खुर्च्या असतील, टेबल असतील, अशाच पद्धतीचं वातावरण असेल अशी माझी कल्पना. पण जेव्हा प्रत्यक्ष बघितलं तेव्हा ती कल्पना तर पूर्णपणे माझी विरून गेली. काय होतं, शेतामध्ये त्यांनी पाचटाचं झोपडं बनवलेलं होतं, मस्तपैकी खालची जागा तिथं सारवलेली होती, चुलीवर भाकरी थापणं सुरू होतं, चुलीच्या एका चुलांगणावर तिथं पिठलं चांगल्या पद्धतीनं पिठलं तिथं शिजत होतं. जेव्हा मी गेलो म्हटलं जेवायचं कुठे, म्हणजे बाबा इथंच बसायचं खाली जमिनीवर, जे सारवलेलं जमीन आहे, चटई बसायला नाही, कुठलं पटकर बसायला नाही, काहीच नाही, मस्तपैकी खाली बसायचं. म्हटलं मग जेवायचं कशामध्ये? त्यांनी ते द्रोण, जे झाडाच्या पानांचं बनवलेली पत्रवाळी द्रोण, ते आणले. ते आणल्यानंतर मस्तपैकी खाली टाकलं, बाजरीची भाकर दिली गरम गरम, पिठलं दिलं, त्याच्यावर तेल टाकलं, ठेसा दिला, थोडासा कांदा दिला सोबत, आणि ते जेवण केल्यानंतर त्या जेवणाची चव काय असेल बरं? तुम्ही नुसतं ऐकलं तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि जेव्हा ते प्रत्यक्ष जेवण मी केलं असेल तेव्हा काय बरं झालं असेल? काय झालं, कुठे सरकलो आपण? पुन्हा जुन्याकडे सरकलो ना. 50 रुपयामध्ये पोट भरून जे जेवण केलं, एखाद्या हॉटेलमध्ये 1000 रुपये देऊन सुद्धा जे भोजन केल्यानंतर जे समाधान मिळायला पाहिजे ते समाधान फक्त 50 रुपयाच्या जेवणात त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं समाधान तिथं मिळालं. न कळतपणे पुन्हा जुन्याकडे आपण चाललेलो आहे. आणि परमेश्वराने सांगितलेलं जे सूत्र आहे त्या सूत्राची किमयाच अशा पद्धतीची. सूत्र कधी शिळं होत नाही, सूत्र कधी टाकाऊ होत नाही, सूत्र कधी फेकून देण्याची गरज पडत नाही, सूत्र कधी अडगळीत ठेवण्याचं सामान होत नाही. सूत्र कालही तशाच पद्धतीचं होतं, आजही तशा पद्धतीचं आहे आणि उद्या सुद्धा ते तशाच पद्धतीचं असणार, त्याच्यामध्ये कुठलंच परिवर्तन होणार नाही. असं कोणी म्हटलं नाही की 5500 वर्ष झाले भगवद्गीता सांगून, आता भगवद्गीतेची आम्हाला गरज नाही, असं कोणी म्हटलं का आजपर्यंत? जेव्हा जेव्हा तुम्ही भागवताच्या माध्यमातून, भगवद्गीता प्रवचनाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा तुम्ही भगवद्गीता ऐकता तेव्हा ती भगवद्गीता तुम्हाला असं वाटतं की नाही, ती आपल्या कामाची, आजसुद्धा ती आपल्या कामाची.
परमेश्वराने जे सूत्र सांगितले त्या सूत्राची किमया ही अशा पद्धतीची आहे. आपण बोलतो ते काही सूत्र नसतं. आपण तर भरपूर बोलतो सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, पण ते काही सूत्र नसतात. मी तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं की चले जाऊचा जो नारा दिला तो आज आपल्याला कामाचा नाही, कारण त्याचं महत्त्व तेव्हा होतं, तेव्हा त्याचं महत्त्व होतं. आपण जेव्हा बोलतो ना तर बोलत असताना आपले जे शब्द आहेत ते शब्द फक्त प्रसंगापुरते, तिथल्या फक्त प्रासंगिक प्रसंगापुरते ते मर्यादित असतात, ते पुढे कामाचे नसतात, पुढे कामाचे नाही. एखादा बाहेर उभा आहे आणि बाहेर उभा असल्यानंतर मी त्याला म्हटलं की अहो आतमध्ये या ना, तो आतमध्ये आला. आता मात्र मी जे बोललो ते कामाचं नाही, त्याचं काम तिथं संपलं. पण परमेश्वराने सांगितलेले जे सूत्र आहे त्या सूत्राची किमया ही अशा पद्धतीची. ते परवाही तसेच होते, कालही तसेच होते, आजही तसेच आणि उद्यासुद्धा तसेच. त्याच्यामध्ये यत्किंचितही परिवर्तन म्हणजे बदल तिथं घडणार नाही. आता सूत्रातील आचाराकडे बघत असताना त्याचा आचार आपल्याला का गरजेचा आहे? 21व्या शतकाकडे आपली सर्वांची प्रगती होत आहे. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं बरं का दादा की भडगाव चाळीसगाव रोड मोठा होईल म्हणून. आता मात्र बघत असताना तो इतका मोठा झालेला आहे, असं वाटलं नव्हतं कधी हा रोड मोठा होईल. किती मोठी आपली प्रगती तिथं होते. आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन झालंच ना. स्वतःमध्ये आपण बदलून घेतलं ना स्वतःला. आधी मोबाईल म्हणजे काय कळत नव्हता. आज तुम्ही 80 वर्षाच्या आजीकडे सांगा की आजी तुमच्या नातवाचा फोन आला, आजी नातवंडाला अशी म्हणणार नाही की बोल ना कार्ट्या, आजी म्हणणार हॅलो तू बोलतोय का, हॅलो बोल, असं आजीला शिकवण्याची गरज नाही पडली. आजीने स्वतःला तिथं बदलून घेतलं. आपणही बदलून घेतलं ना, आपणही बदलून घेतलं तिथं. पण होत असलेली आपली प्रगती ही खरोखरच सुखकर आहे का याचं जेव्हा चिंतन करतो तेव्हा असं लक्षात येतं, प्रगती होते आपली, परंतु होत असलेली प्रगती ही आपल्या जीवनासाठी सुखकर नाही. जसं मगाशी मी आपल्याला सांगितलं.